पुणे येथील मुस्लिम सामाजिक संघटना यांचा मानाचा पुरस्कार. केसर जवळगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथील रहिवाशी असून कामानिमित्त पुणे शहरात स्थायिक असलेले नाना शेख दैनिक जय हिंद महाराष्ट्र या दैनिकाचे संपादक म्हणून गेली अनेक वर्षे सातत्याने समाजाचे व सामाजिक विविध प्रश्न, आरोग्य, शिक्षण, पाणी, रस्ते अशा अनेक विषयांना लेखणीच्या स्वरूपात वाचा फोडण्याचे काम अविरत करत आहेत. आणि याचीच दखल घेऊन पुण्यातील उत्कृष्ट व निडर पत्रकार Shah jamaat Bhosari या नामांकित सामाजिक संस्थेचा पुरस्कार म्हणून नाना शेख यांना सन 2024चा Shah jamaat यांच्या वतीने सहमताने हा मानाचा Shah jamaat यलगार पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. दरवर्षाप्रमाणे भोसरी येथे आयोजित जश्ने ईद मिलादुन्नबी निमित्तानं Shah jamaat यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये सर्व जाती जमातीचे नागरिक व सर्व समाज प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या पार पडला.